बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्ष किरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. 6 जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून संघर्ष पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष व मी ठाणेकर न्यूज नेटवर्कचे संपादक योगेश हजारे यांनी शहापूर तालुक्यातील पत्रकारांचा स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करून केला सन्मान. मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण मराठी वृत्तपत्र सुरू केले. हे वृत्तपत्र काढण्याचे एकमेव कारण म्हणजे बाळशास्त्री जांभेकर सामाजिक जीवनात कार्यरत असताना भारत देशातील समाजातील अनेक समस्या, चुकीच्या रूढी चालीरीती, समाजातील अज्ञान, दारिद्र्य, भाकड समजुती या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यावर त्यांच्या लक्षात आले की आपण समाजाला सर्व चुकीच्या चालीरीती, रूढी परंपरांपासून त्यांची सोडवणूक करायची असेल, समाजाचे प्रबोधन करायचे असेल तर वृत्तपत्र अपेक्षित आहे. या वृत्तपत्राच्या माध्यमातून जनतेचे प्रबोधन होईल आणि भारतीय समाजाची प्रगती होईल. याच जाणीवेतून पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण सुरू केले. या दर्पणकाराच्या आठवणी ताज्या ठेवण्यासाठी प्रतिवर्षी 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून संपूर्ण देशात साजरा केला जातो. 6 जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून संघर्ष पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष व मी ठाणेकर न्यूज नेटवर्कचे संपादक योगेश हजारे यांनी शहापूर तालुक्यातील पत्रकारितेत आदर्श वृत्तपत्रकारिता काम करणारे दैनिक लोकमतचे प्रतिनिधी जनार्दन भेरे व इलेक्ट्रॉनिक मीडिया गजाली न्यूज नेटवर्कचे संपादक संजय भालेराव यांचा सन्मानपत्र व धनादेश देऊन सन्मान करण्यात आला. त्यावेळी भिवंडी तालुक्यातील उपस्थित प्रमुख पाहुणे देवा ग्रुप फाउंडेशनचे तान्हाजी मोरे यांनी उपस्थित सर्व पत्रकारांना बॅगचे वाटप करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यावेळी पंचायत समिती शहापूर गटविकास अधिकारी बाबूराव राठोड, शहापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, तसेच शहापूर तालुक्यातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अरुण कासार, किशोर कुडव, शंकर खाडे, काशीनाथ तिवरे, गजानन गोरे, अपर्णाताई खाडे, अशोक इरणक आदी मान्यवर उपस्थित होते.